करोडोच्या संख्येनं मुंबईत धावून आला. माझ्या लेकराचे एवढे हाल झाले, झोपायला जेवायला रस्त्यावर पोरं झोपले गाऱ्या. माझा समाज एक झाला. फक्त आता फूट नको, दारू सोडा, बांधळ एकमेकाचे नका टोकू, आपला समाज एक संघ राहू द्या. चिंबलर कामासाठी लोकांचे नका साधून देऊ, लोक साधून घेतात, आपल्यात फूट असावी म्हणून. एकजुटीचं दर्शन मायबाप तुम्हाला आता झालेलं आहे. एकजुटीत किती ताकद आहे. सरकारने अगोदरचे कामं केले, परंतु ज्या दिवशी समाज अध्यादेशाला करत नव्हता त्यावेळेस मराठा समाज मुंबईत घुसण्याचं ठरलं. एकजुटीत काय ताकद असते हे समाजाला दिसलंय की एका दिवसात एका रात्रीत त्यांना अध्यादेश काढावा लागला. ही शक्ती आपल्या एकजुटीचे मायबापावर नाही फुटू द्यायची आपल्याला.
तुमच्या डोळ्यात अश्रू येते एकजुटीबद्दल.
बांधात काय नाही. खूप लोकांनी नावं ठेवले किचकट पद्धतीनं रस्त्यावर, पारावर, अशा चौकात घाण शब्द ऐकायला मिळायचे मराठ्यांबद्दल, ते कानावर पडायचे. अरे माझा समाज एवढा ताकदवर आहे, एवढा मोठा आहे, धाडसी आहे, शूरवीर आहे माझा मराठा समाज. फक्त एकजूट नसल्यामुळं यासले घाणेरडे शब्द त्यांचे ऐकायला लागायचे. ते कुठं मनाला खूप टोचायचं. त्याच्यातल्या त्यात आरक्षण नाही, त्यामुळे खूप टोचणे द्यायचे, बोलायचे घाण घाण पद्धतीनं. मराठ्यांच्या लेकराच्या वेदना मला नव्हत्या बसू देत की त्या वेदना इतक्या जीवघेण्या होत्या. एक लेकरू जर टक्क्यावर हुकलं तर ते आत्महत्या काय करायचं, किंवा सुशिक्षित बेकार म्हणून व्यसनी म्हणून हिंडायचं. मनात ठाम निश्चय केला की तू मर पण लढ, आता तू मागं नको सरू, पडेल तर तुझं कुटुंब उघड्यावर पडेल, पण करोडो कुटुंबाचं कल्याण होईल, तू लढ नको परवा करू. आणि मी ध्येय घेतला मनात आणि दृढ निश्चय केला की आता जीव जरी गेला तरी जीवाची पर्वा नाही करायची, पण या समाजाच्या पदरात आता आरक्षण टाकायचं. आणि मी अंतरवाली सोडतानाच सांगितलं होतं की एक तर मरल किंवा समाजाच्या लेकराच्या डोक्यावर ही अध्यादेश देऊन आरक्षण देऊन गुलाल टाकल्याशिवाय मी गप नाही बसणार. आणि समाजाला दिलेला शब्द मी पाळला आणि समाजानं सुद्धा मला दिलेला शब्द पाळला आणि समाज करोडोच्या संख्येनं मुंबईत धावून आला. माझ्या लेकराचे एवढे हाल झाले, झोपायला जेवायला रस्त्यावर पोरं झोपले गाऱ्या. मला कधीच म्हणले नाही की आम्ही जेवण मिळाले नाही, आंघोळीला पाणी नाही मिळालं, मला त्रास झाला, असं कधीच एकही पोरं करोडोच्या संख्येनं मुंबईत आलेलं नाही. माझ्या शब्दाला प्रमाण मानून मराठ्यांच्या पोरं ताकदीनं मुंबईत राहिले. काही काहीला पांघरायला नाही मिळालं. मी पनवेलपासून मुंबईपर्यंत बघत होतो, माझे पोरं अक्षरशः रोडवरती उघडे झोपलेले होते. संघर्ष झाला होता आणि ह्या संघर्षाचा न्याय देणं जबाबदारी माझ्या खांद्यावर होती. म्हणून मी जीवाची पर्वा न करता ताकदीनं लढत होतो. मी उपोषणाचे नुसते घोषणा मुंबईत केली, अर्धे पोरं रडायला लागले मुंबईतले, उपोषण नाही करायचं आता, मला तुमची गरज आहे. परंतु मला माहीत होतं मायबाप समाज राज्यात आहे, ते असलं मुंबईकडे बसले आणि जे मुंबईत आले हे बिना अन्न पाण्याचे सुद्धा रस्त्यावर झोपत होते, यांचे काय हाल झाले मी हे बघितले. मी ज्यावेळेस रात्रीचा एखादा फेरफटका मारायचो त्यावेळेस पोरं वाकडे तिकडे होऊन पडलेले असायचे. या थंडीपायी साधं संघर्ष नव्हता मराठ्यांचा आणि त्या लेकराला आरक्षण देऊन गुलाल टाकायचा, आता काय झालं तरी नाही हटायचं, यावर मात्र मी ठाम होतो. आणि आता त्याच तो विजय मिळाला. बोलणाऱ्याला काय होतं तुम्ही बोलताय, परंतु कायदा पारित झाला. शेवटी एखाद्याला जमीन असते पण त्याचा सातबारा नसतो, त्या जमिनीला काय अर्थ, तसं नुसतं सगळे सूर्य घेऊन काय अर्थ नव्हता, त्याच्यासाठी कायदा गरजेचा होता आणि तो कायदा पारित झाला. आज ना उद्या 10 दिवसानं त्यानुसार का माझ्या मराठ्यांच्या पोरांचं 100% कल्याण होणार आहे. बस मी केलेला लढा यशस्वी करून दाखवला. मला आता काय करायचं नाही, तुम्ही नाव ठेवणार नाही, फक्त ठेवतच राहा आणि तुम्ही मराठ्यांचं वाटोळच करा आयुष्यभर. पण माझा समाज इथून पुढे जर मला हाक मारली माझ्या समाजाने तर मी त्यांच्या अडचणीला मदतीला 100% धावून येईल. पण माझे जी तब्येत साथ देईल त्या पद्धतीने, कारण माझ्या बापा माझी तब्येत मला नाही साथ देत आता.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.